नमस्कार, मी तेजस्वी. chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी फ्राय वांग्याची भाजी करणार आहे. त्यासाठी मी 4-5 वांगी घेतलेली आहेत. आता ही वांगी आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायची आहेत. आता ही वांगी आपण कट करून घेऊया. वांग्याची भाजी खायला खूप चविष्ट लागते. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण वांग्याची भाजी आवडीनं खातात. वांग्याची भाजी, वांग भरल्या वांग्याची भाजी, मसाल्याची वांगी, परत अजून भरली वांगी, असे वेगवेगळ्या पद्धतीची वांग्याची पद्धती तुम्ही पाहिले असतील. आज आपण या ठिकाणी फ्राय वांग पाहणार आहोत. त्यासाठी मी तेलामध्ये वांग फोडणीला देणार आहे. वांग्याच्या खूप वेगवेगळ्या अशा पद्धती निघालेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही पद्धतीने वांग्याची भाजी बनवू शकता. आज मी नवीन पद्धतीने वांग्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी आता मी ह्या फोडी ज्या कापल्या आहेत ते स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी एक तांब्याभर पाण्यात पातेल्यामध्ये ह्या वांग्याच्या फोडी भिजत ठेवल्या आहेत. नंतर आता मी फ्राय वांग बनवण्यासाठी कांदा घेतलेला आहे आणि कांदा चॉप करून घेणार आहे. फ्राय वांग हे खायला खूप छान आणि चविष्ट लागतं. चपातीपेक्षा भाकरीसोबत हे जास्त छान लागतं. तुम्ही चपाती पण वापरू शकता, पण वांग्याची भाजी ही नेहमी भाकरीसोबत चांगली लागते. हे वांग बनवण्याची पद्धत खूप साधी आहे आणि हे वांग पटकन आणि अगदी झटपट करता येतं. आता आपला कांदा कट करून झालेला आहे. आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. कोथिंबीरीनं खूप छान चव येते. फ्राय वांग ही देशी गावरान पद्धतीने बनवणार आहे. त्यानंतर मी कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये कांदा टाकला आहे. जिरी, मोहरी, कांदा, हळद. ज्यावेळेस कांदा भाजतो त्यावेळेस आपल्याला हळद टाकायची आहे. आता मी हळद टाकलेली आहे. थोडा कांदा भाजलेला आहे त्यामुळे हळद टाकली आहे. आता उलथाण्याने व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे.
नंतर मी लसणाची पेस्ट टाकली आहे आणि कांदा जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आपल्याला उलताण्याने हा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर मी काळा तिखटाचा मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि तोही तेलामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. त्यानंतर अजून वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर मी जे गावरान वांग कट करून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं होतं ते आता ह्याच्यामध्ये पाणी निथळून आपल्याला ह्या कांद्याच्यामध्ये टाकायचं आहे. वरून मी मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे. यासाठी मी कच्चा शेंगदाण्याचा कूट नाही टाकला. मी अगोदर शेंगदाणा खरपूस भाजून घेतलं होतं आणि ते नंतर गार करून मिक्सरमधून मी त्याची बारीक करून घेतले होते आणि नंतर ते 2 चमचा मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. खूप छान असा फ्राय वांग्याचा वास सुटलेला आहे. आणि आता हे आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. मग आपलं भरलेलं वांग बनवून तयार आहे. यासाठी मी 2 मिनिटं प्लेट झाकून ठेवला आहे. आमची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.